Bigg Boss मराठीच्या घरात nikki tamboli तिच्या खेळाइतकी आणि भांडणांइतकीच तिच्या कपड्यांवरूनही चर्चेत असते. बिग बॉसच्या घराबाहेरही सोशल मीडियावर तिच्या कपड्यांची चर्चा होते. तिच्या फॅशनेबल स्टायलिश कपड्यांमुळे ती अनेकांची फॅशन आयकॉन देखील आहे. पण नुकतीच याच कपड्यांमुळे निकीला शोमध्ये एम्बॅरस व्हावं लागलं. निकी घातलेल्या कपड्यांमध्ये अनकम्फर्टेबल होती, त्यामुळे ती वारंवार कपडे ॲडजस्ट करत होती आणि हे सगळ्यांच्याच लक्षात आलं आणि त्यानंतर तिला ट्रोलिंगचा सामना करावा लागला. या बिंडोकबाईचा निम्मा वेळ फक्त कपडेच नीट करण्यात जातो. हिच्या डिझायनरला एक विनंती आहे, त्यांनी जरा फिटिंग व्यवस्थित करून ड्रेस पाठवावे. बिचारा निकीचा अर्धा एपिसोड कपडे नीट करण्यातच जात आहे. निकी अंग झाकण्यासाठी कपडे घालते की अंग प्रदर्शनासाठी? चिक्कीच्या ड्रेसला कापड नाही पुरला का? अशा एक ना अनेक कमेंट तिच्या सोशल मीडियावर दिसून येत आहेत. असा ड्रेस घालण्याची गरजच काय असा प्रश्नही विचारला जातोय. अर्थातच कोणी काय कपडे घालावे हा त्या-, ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे, पण नॅशनल टेलिव्हिजनवर अशा पद्धतीनं एक फॅशन आयकॉन वारंवार कपडे ॲडजस्ट करताना दिसते. कम्फर्टेबल नसतानाही तिने असे कपडे का घातले असा प्रेक्षकांना त्यामुळे प्रश्न पडलाय. bigg boss मराठीच्या घरात सर्वात फॅशनेबल निकीच आहे यात काही शंका नाही, पण सध्या तिला या कपड्यांमुळेच ट्रोलिंगला सामोरं जावं लागतंय. तर मग तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कोणत्या मताशी सहमत आहा-, आहात हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.